दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी देवळा येथे परभणी येथील झालेल्या भारतीय संविधान प्रतिमेची विटंबना व संसद भवनात गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या एकेरी वक्तव्याच्या निषेधार्थ देवळा तालुका येथील संविधानप्रेमी जनता यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून जुन्या तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून रास्ता रोको करण्यात आला. यावेळी संविधानप्रेमी जनता यांनी भारतीय संविधानाचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संसद भवनात झालेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध नोंदवण्यात आला. यावेळी समस्त देवळा तालुक्यातील आंबेडकर अनुयायी व संविधान प्रेमी जनता उपस्थित होती. रस्ता रोको केल्यानंतर तात्काळ देवळा पोलीस स्टेशनचे पी आय ज्ञानेश्वर जाधव साहेब व तहसील कार्यालयाद्वारे नायब तहसीलदार अहिरराव साहेब या मोर्चा ठिकाणी उपस्थित राहून संविधानप्रेमी जनतेकडून मोर्चाचं निवेदन स्वीकारून योग्य ती अंमलबजावणी करू अशा शब्दात या मोर्चाची सांगता करण्यात आली. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी समाधान केदारे, देवळा.